मंडळी, जय जवान जय किसान. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की फलटणचं मैदान आणि ही फाटी सगळ्यांना प्रचलित आहेत. अनेक मोठमोठी मैदान आणि रितसर रास्त मैदान या फाटीवरती झालेले आहेत. असंच एक मैदान आहे, आदत बैल मैदान आहे, दिनांक पंचवीस तारखेला. अं, सर्वात विशेष म्हणजे डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अं, हे मैदान आहे. डॉक्टर म्हटल्यानंतर ना जरा वेगळी अं, दिशा म्हटलं जातं. डॉक्टर नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम आपण मैदानाविषयी तर जाणून घेणार आहोत, पण याच्या आधी विचारतो की बाबा तुम्ही डॉक्टर पेशंट असताना बैलगाडी शर्यतीकडे कसं वळला किंवा या मैदान घ्यायचं तुमच्या डोक्यात कशी संकल्पना आली?
अ, आमचे आधारस्तंभ श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रघुनाथराजे नाईक नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे बैलगाडा शर्यत मैदान भरवलेले आहे. मी जरी डॉक्टर असलो, माझे वडील जरी डॉक्टर असले तरी आमचं कुटुंब हे शेतकरीच आहे. आणि शेतकरी म्हणलं की प्रत्येकाच्या मनाचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बैल. आणि बैलगाडा शर्यत ही आपल्या महाराष्ट्राची अ, म- महाराष्ट्राचे म्हणजे अ, हे परंपराच आहे.
परंपरा आहे.
त्यामुळे अ, मी सुरुवातीला अ, अ, भरपूर माझ्या बर्थडे निमित्त भरपूर कॅम्प वगैरे घेतले, डोळ्याचे कॅम्प घेतले, अ, रक्तदान शिबिर घेतले. पण ह्यावेळी असं वाटलं की शेतकऱ्यांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. आपण शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या अ, शेत अ, बैलगाडा शर्यतीसाठी सुद्धा आपण अ, वाव दिला पाहिजे. त्यासाठी अ, बैलगाडा शर्यतीच्या अ, दिशेने वळलो मी. आणि अ, माझ अ, आम्ही पहिले अ, अनंत चतुर्थीच्या दिवशी घेणार होतो बैलगाडा अ, शर्यत, परंतु अ, तारखा भेटल्या नाहीत, त्यामुळे माझा बर्थडे आणि बैलगाडा अ, अनंत म- अ, चतुर्थीच्या अ, निमित्ताने ही बैलगाडा शर्यत घेत आहे.
अं, नक्कीच. अं, लोकांना काय आव्हान करताल? आपण बक्षिसाविषयी इतर लोकांच्याकडून ऐकून घेऊया, परंतु लोकांना तुम्ही एक डॉक्टर म्हणून काय आव्हान करताल तुमच्या मैदानाला येण्यासाठी?
अ, मैदान तर अ, फलटणचं मैदान सर्वांना माहीतच आहे. अ, तर जास्तीत जास्त नोंदणी करून अ, लवकर म्हणजे लॉट्स पण पडतील आणि अ, स्पर्धा पण चांगली होईल.
अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम नाव सांगा.
मी ॲडव्होकेट किशोर शिंदे, सदस्य बैलगाडी संघटना तसेच अ, संयोजक या मैदानाचा.
अं, कोण ऍडव्होकेट आहे, कोण डॉक्टर आहे, बैलगाडी संघटना फलटणची म्हटलं तर स्ट्रॉंग दिसते तशी. अं, काय सांगताल मैदानाविषयी, बक्षीस संदर्भात किंवा प्रवेश फी संदर्भात?
सदर मैदानामध्ये नऊशे नव्याण्णव रुपये प्रवेश फी आकारली जाणार आहे. आणि आताच नवीन निर्णय सांगितला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने आणि आमचे तालुका अध्यक्ष माननीय रोहित यादव सर यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोड्या वेळापूर्वी की कोणत्याही प्रकारचं फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे इथून मागे आम्ही कधीच कोणत्या मैदानासाठी घेतले नव्हते, परंतु इथून पुढे पण घेतले जाणार नाहीत. तसेच या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार रुपये, पंचम क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस पंधरा हजार रुपये आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार रुपये असं बक्षिसाचं स्वरूप राहणार आहे. सदर बक्षिसाची रक्कम इथे फायनल झाल्यानंतर रोख स्वरूपात दिली जाणार आहे.
अ, सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल मैदानासंदर्भात?
आता आपला सर्वांना तर हे फलटणचं मैदान माहित आहे. अं, जुनी तीन चार मैदान या फाटीवरती झालेली आहेत आणि महाराष्ट्रातील सर्व नामांकित बैल या मैदानावरती पळून गेलेले आहेत. महाराष्ट्रातील अं, एक नंबरची फाटी म्हटलं तर ही फाटी मानता येईल असे स्वरूप आहे. अं, पळायला मैदान चांगलं आहे, अं, आतमधील अंतर चांगलं आहे, खाली थांबायला जागा भरपूर आहे, पुढं बी अंतर आहे. आणि महत्वाचं या मैदानावरती मोठ्या रकमेची चार मैदान आतापर्यंत पार पडलेली आहेत आणि कोणताही अपघात कसल्याही प्रकारचा ना अं, बैलाला कोणत्या प्रकारचा अपघात किंवा चालकाला कोणत्या प्रकारचा अपघात या मैदानात घडलेला नाही आजपर्यंत.
अ, लोकांना काय आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी?
अं, आता स- समस्त बैलगाडा अं, चालक, मालक आणि शौकीन यांना एकच विनंती राहील की आयोजकांना तुम्ही लवकरात लवकर नाव नोंदणी करून अं, सहकार्य करावं. तसेच आपण जेवढ्या लवकर नाव नोंदणी करचाल तर आदल्या दिवशी लवकर लॉट जाहीर केले जातील, म्हणजे कोणाची गैरसोय होणार नाही. आणि अं, सर्व च- बैलगाडा मालक, चालक आणि शौकीन यांना जे तुम्ही फलटण तालुक्यावरती इथून मागे जे प्रेम ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे या मैदानावरती प्रेम पाहायला मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकताय, सरांना तर सांगितलं, परंतु फाटी तुम्ही मोबाईल किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. एकदम जबरदस्त अशी फाटी आहे आणि पहिल्यापेक्षाही फाटीला चांगलं उजारण्यात आलेलं आहे किंवा पुढं सुद्धा म्हणजे फाटीचं पूर्ण काम झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण फाटी बघू शकताय. नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगताल मैदानाविषयी किंवा अं, मैदानाच्या आजूबाजूला अडचण कुठं काय किंवा काय?
नाही, मैदानाच्या आजूबाजूला कोणतीही अडचण नाही. विहीर, ओढा, नाला असं कुठलीही दुखापत होण्यासारखी अडचण नाहीये.
लोकांना काय आव्हान करताल की आयोजक म्हणून?
आयोजक म्हणून की जेवढं लवकर होईल तेवढं ऑनलाईन नोंदणी केली म्हणजे पुढचं सगळं काम करायला सोपं होतं. आदल्या दिवशी लॉट पाडता येतील आम्हाला. आणि हो, चालू झालेली ऑनलाईन नोंद.
ऑनलाईन नोंद चालू झाली ना? नक्कीच.